नमस्कार. गावाकडच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलवर मी आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज मी आपल्यासमोर वडील आणि मुलगी यांच्या नात्यावर सुंदर कविता सादर करणार आहे. कवयित्री आहेत ज्योती भारती आणि कवितेचं शीर्षक आहे समाधी. कोणत्याच प्रकारचा दाह लागू नये लेकीच्या पदराला. कोणत्याच प्रकारचा दाह लागू नये लेकीच्या पदराला, म्हणून म्हणून भर उन्हात रापत असतो बाप. आईसारखं कधी कुशीत न घेताही, आईसारखं कधी कुशीत न घेताही तिला डोळ्यांनीच गोंजारत असतो अमाप. जग सोडून जातानाही तो कपाळावर चिंता ठेवून जळतो. जग सोडून जातानाही तो कपाळावर चिंता ठेवून जळतो. कुडी सोडून गेल्यावर तरी बाप कुठे सर्वार्थाने कळतो. पित्याच्या निस्तेज देहावर माथा टेकवणाऱ्या पोरी मग किती एकट्या एकट्या होत जातात. पित्याच्या निस्तेज देहावर माथा टेकवणाऱ्या पोरी मग किती एकट्या एकट्या होत जातात. नात्यांची गलबत दूरवर ओढीत नेतात. आपल्या वाट्याचं अंगणही, आपल्या वाट्याचं अंगणही पुढे हसत हसत सोडतात. सुन्या सुन्याशा माहेरात लेकी नवी नाती जोडतात. आपल्या वाट्याचं अंगणही पुढे हसत हसत सोडतात. सुन्या सुन्याशा माहेरात लेकी नवी नाती जोडतात. भातुकली आणि राजकुमाराच्या गोष्टींचा मोह बाबा गेल्यावर देखील सुटत नाही. भातुकली आणि राजकुमारीच्या गोष्टींचा मोह बाबा गेल्यावर देखील सुटत नाही. माहेरपण संपलं तरी पोरींची ओढ तुटत नाही. त्यासाठीच असावी एखाद्या बापाची समाधी. त्यासाठीच असावी एखाद्या बापाची समाधी त्याच्या शेतीमातीच्या आसपास. त्यासाठीच असावी एखाद्या बाबाची समाधी त्याच्या शेतीमातीच्या आसपास. तेवढीच जमीन राहते पुढे पोरींच्या नावे खास.
कोणत्याही सातबाऱ्यावर समाधीची नोंद नसते. कोणत्याही सातबाऱ्यावर समाधीची नोंद नसते. तरी पोरी येत राहतात मैलोन मैलांचे प्रवास करत. तरी पोरी येत राहतात मैलोन मैलांचे प्रवास करत. तिथल्या कणाकणात जाणवतो तिला मायेचा भास. तिथल्या कणाकणात जाणवतो तिला मायेचा भास. मातीत मिसळलेल्या हाडांमध्ये याच पोरी अमृताचे थेंब जिरवतात. मातीत मिसळलेल्या हाडांमध्ये याच पोरी अमृताचे थेंब जिरवतात. स्तब्ध समाधीच्या आतला माणूस, स्तब्ध समाधीच्या आतला माणूस हिरा म्हणून जगभर मिरवतात. हिरा म्हणून जगभर मिरवतात. धन्यवाद.